कलर छान आहे.
हाय कर, हाय कर, श्री स्वामी समर्थ कर.
कलर तर काय नाही
इकडे बघ, इकडे बघ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हण ना बाळा.
घेतली नाही का एखादी उचलली नाही घेतली.
बाय कर, कर ना बाय बाय, मोठ्यान म्हण बाय बाय म्हण, बाय बाय म्हण, बाय म्हण.
कसं वाटते कलर?
श्री स्वामी समर्थ म्हण ना, श्री स्वामी. नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सुंदर हे गोंडस बाळ आपल्या दुकानामध्ये आलं होतं आणि त्याला मी शिकवत होते स्वामी श्री स्वामी समर्थ म्हण, ते नुसतं समर्थ म्हणायचं आणि खूप छान होतं. माझ्या बहिणीचे बाळ गेल्यापासून हे आता खूप दिवसांनी हे एक बाळ आलं तर मी चल म्हणलं की ते माझ्या मांडीवरती येऊन छान बसलं. तर इथं भाशीचं लग्न आहे, त्यामुळं आता इथं अक्षदा बनवणं चालू आहे. साडेतीनशे वर्षा ते साडेतीनशे मुहूर्तापैकी एक पाडव्याचा मुहूर्त खूप चांगला मानला जातो आणि त्या दिवशी अक्षदाला सुरुवात केली. तिथून पुढं सगळे शुभकार्य होणार, त्यामुळं अक्षदा करून घेतला. आम्ही त्यांच्या घरी आले होते. आम्ही दोघे एकाच सिटीमध्ये राहतो म्हणून त्यांनी बोलवलं होतं. तर मग मी गेले आणि छान असं अक्षदा बनवून झाला. जेवण वगैरे थोडंसं त्यांच्या घरी केलं आणि खूप उशीर झाला होता ताईंनो घरी यायला, खूपच कामं. आजचा थोडा जास्त ब्लॉग काही शूट करणं नाही झाला, जो काही केला तो तुमच्याशी शेअर केला. तर मी तुम्हाला काल म्हणलेले खूप मोठ्या सेवेला सुरुवात केली. तर स्वामी श्री स्वामी चरित्र चालू केलं आहे मी. एकशे आठ पारायणे मला केंद्रामध्ये करायचे आहेत, कारण मुलांना सुट्ट्या आहेत आणि सकाळी माझ्या दुकानात मला एवढं काही गिऱ्हाईक नसतं, त्यामुळं मी ठरवलं की एकशे आठ स्वामी चरित्र करायचे. तुम्हाला जर कोणाला सुरुवात करायची असेल एकशे आठ स्वामी चरित्र पारायणाला तर तुम्ही नक्की बसू शकता. इळामध्ये आपण म्हणजे दिवसामध्ये आपण चार पाच सहा पारायण करू शकतो. तर मी आज जवळपास दोन पारायण केले तर केंद्रामध्ये, तुम्ही घरीसुद्धा बसू शकता. आणि खूप अनुभव आहेत ताईंनो स्वामी चरित्र वाचलेले. तर आज पाडव्याचा जो सण आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहोंना ओवाळतात, तर मी ते आहोंनासुद्धा ओवाळून घेतलं. आज पाडवा होता तर. आणि संध्याकाळी ओवाळलं, कारण सकाळी काय होतं ते खूप लवकर जातात आणि माझं आवरलं होतं पण मला आरतीला जायचं होतं. आणि तसंच आज भाऊबीज म्हणून स्वामींचं दर्शनसुद्धा आपण आई वडील भाऊ काका काकू सगळं स्वामींनाच मानलेलं असतं. त्यामुळं आज असं केंद्रामध्ये सांगितलं होतं की अकरा माळी जप करा आणि एक स्वामी चरित्र वाचा. योगायोग आज गुरुवारसुद्धा आलेला होता, तर मग केली थोडीफार सेवा केंद्रामध्ये जाऊन. तुम्हीसुद्धा नस केली नसेल सेवा तर आज करा. तर मला पहा माझ्या पाडव्याचं गिफ्ट छान सुंदर भेटलं, काटापदराची साडी छान आहे, ग्रीन कलरचे काटा आहेत आणि पिंक कलरची साडी आहे. तर पहा आता आरतीचा वेळ होईल, हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर सकाळच्या आठ आरतीला निघाले होते, यांना म्हणलं चला जाता जाता मला पण लगेच सोडा, तर मग यांनी लगेच सोडलं मला आरतीला आणि झाली माझी सकाळची आठची आरती. जर तुम्हाला माझा खरंच मनापासून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे स्वामी भक्त. तर ताईंनो व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.